हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. घरामधला भाजीपाला संपल्यावर आपल्याला खूप जास्त टेन्शन येतं की आता स्वयंपाकामध्ये काय बनवावं जेणेकरून घरचे ना आवडीने खातील आणि पोट भरून खातील. तर आता टेन्शन घेऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग बघा घरचे ना तुम्हाला सारखं हेच बनवायला सांगतील. तर चला वेळ न वाया घालवता माझी तुम्हाला एक सिक्रेट रेसिपी शेअर करते. तर इथे ना मी 3 डाळी घेतलेल्या आहेत. एक तर मूग डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर तूर डाळ आणि मसूर डाळ, ह्या 3 डाळी घेतलेल्या आहेत. त्याचं प्रमाण सेमच ठेवायचं आहे. आता तिन्ही डाळी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हळद टाकायची आहे, त्याचबरोबर इथे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ना आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता तुम्हाला दाखवते कितकंच बोट बुडतं इतकंच आपण पाणी टाकायचं, म्हणजे ह्या डाळी छान शिजतील. ठीक आहे, तर आता हे कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. आता इथे शिट्ट्या होईपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे ना मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत त्याच्यानुसार इथे तुम्ही पीठ घ्या. तर इथे ना गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. तर आता इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे ओवा टाकायचा आहे. तर ओवा ना मी अर्धा चमचा टाकलेले टेबलस्पून. त्याचबरोबर हळदी पावडर टाकायची आहे. इथे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तुम्हाला किती मीठ लागतं त्याच्याप्रमाणे. तर इथे मी अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकत आहे. आता हे सर्व ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं ना तर इथे मी 2 चमचे कडकडीत तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकलं ना तर व्यवस्थित इथे मिक्स करायचं आहे, कारण कडकडीत तेल आहे तर पोळू नये याच्यासाठी. तर आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे अशा पद्धतीने. तर थोडंसं पोळत होतं म्हणून इथे मी चमच्याने मिक्स करून घेत आहे. तेल टाकल्याने ना तर आपली ही जी रेसिपी आहे खूप छान होते, याच्यासाठी कडकडीत तेल टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि थंडही झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी टाकायचं नाही, जर जास्त पाणी टाकले तर आपली रेसिपी बिघडू शकते. याच्यासाठी ना थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. बरं, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघता येतील. जॉबचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ, त्याचबरोबर मेकअप ट्युटोरियल आणि घरगुती उपाय, तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या चॅनलवरती भेटतील.
तर इथे मी ना पीठ मळून घेतलेलं आहे आणि बघा पीठ जास्त पातळ मळायचं नाही, घट्टच मळायचं आहे. हे ना आपण आता झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान मुरतं याच्यासाठी. आता इथे आपली डाळ ही शिजलेली आहे. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना तेल टाकून घेते. आता काही जणांना ना तेल खूप जास्त लागतं, तर तुम्हाला तेल किती आवडतं त्याच्यानुसार टाका. इथे मी जास्त तेल टाकत नाही, 1.5 चमचा तेल टाकत असते. आता तेल ना आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं तर आपल्याला ना छान फोडणी बसते त्याच्यासाठी. इथे ना आपलं तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये इथे मी मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली ना तर खूप छान चव लागते याच्यासाठी. मग त्याच्यानंतर ना इथे मी जिरे टाकत आहे. आपले जिरे मोहरी छान तळून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर ना इथे ना एक मीडियम साईज बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊया. म्हणजे कांदा छान लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर इथे ना मी मीडियम गॅसवरती हे सगळं छान तळून घेत आहे. मोठ्या गॅसवरती ना करपू शकतं, याच्यासाठी मी मीडियमच गॅस ठेवत असते. तर इथे ना आपण छान तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपला कांदा लालसर झालेला आहे. तर त्याच्यामध्ये ना 2 हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर हिरव्या मिरच्या जास्त घ्या. इथे ना 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले तेही टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित छान तळून घ्यायचं आहे. टोमॅटो छान विरघळलं ना तर लगेच आपण पुढची प्रोसेस करायची, म्हणजे त्याच्यामध्ये लसूण ॲड करायचं आहे. आता इथे लसणाच्या 6 ते 7 पाकळ्या मी बारीक करून घेतलेला आहे, तेच टाकायचं. तर मीडियम गॅसवरती हे सगळं छान तळून घ्यायचं आहे. लसूण वगैरे छान तळलं की आपण त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता कोथिंबीर मिक्स केली की लगेच सगळे मसाले टाकायचे. लाल तिखट, धनिया पावडर, थोडंसं हिंग टाकायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झालं की लगेच आपण त्याच्यामध्ये 1 चमचा गूळ पावडर टाकणार आहेत, त्याने चव खूप छान येते याच्यासाठी. आता इथे आपण डाळ जी शिजवून घेतलेली आहे ना ते टाकायचं. इथे ना मी डाळ फेटली नाही, तसंच डायरेक्ट टाकलेली आहे, कारण तसंच आमच्या घरी आवडतं. तुम्हाला जर फेटायचं असेल तर तुम्ही इथे फेटू शकता. आता याच्यामध्ये ना किती पाणी ॲड करायचं ते तुमच्या घरच्यानुसार. जर तुम्हाला ना थोडीशी पातळ डाळ आवडत असेल तर जास्त पाणी ॲड करा आणि माणसं जास्त असतील तरीही थोडंसं जास्त पाणी ॲड केलं तरीही चालतं. इथे मी जास्त पातळ करत नाही, मीडियम ठेवत असते, कारण आमच्या घरच्यांना ना तसंच आवडतं म्हणून. आता डाळ छान शिजली आणि जे आपण पीठ भिजवायला ठेवलं होतं ना तेही छान भिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे मी 2 ते 3 मिनिट असं छान मळून घेत आहे, कारण व्यवस्थित आणि खुसखुशीत व्हावं याच्यासाठी. आता इथे ना पीठ छान मळलं तर आता आपण त्याचा ना गोळे करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गोल गोळा करायचा आणि नंतर ना मध्ये आपण जसं चपातीला तेल लावतो ना तशा पद्धतीने असं प्रेस करायचं आणि त्याला ना आपण वरून तेल लावायचं आहे. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावा किंवा तूप, दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही लावू शकता. ठीक आहे.
आता इथे ना मी मध्ये असं तेल लावल्यानंतर ना आपण जसं चपातीला गोल गोल करतो ना तशाच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. ही रेसिपी ना खरंच खूप सगळ्यांना आवडेल. आता तुम्हाला समजली का की ही रेसिपी कशाची आहे, कमेंट करा. याच्या अगोदर तुम्ही कधी बनवली का हेही कमेंट करा. अशाच पद्धतीने मी सगळे गोळे करून घेतलेलं आहे आणि जे इडली पात्र आहे ना त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून वाफवून घ्यायचं आहे. आता हे किती मिनिट ठेवायचं तर हे ना मी 20 मिनिट ठेवत असते बारीक गॅसवरती, कारण व्यवस्थित शिजलं ना तरच हे खायला छान लागतं याच्यासाठी. आता एवढीच प्रोसेस नाही आहे, पुढे पण आहे, लगेच स्किप करू नका व्हिडिओ, <laughs> शेवटपर्यंत पहा. तर इथे ना मी 15 ते 20 मिनिट ठेवलेलं आहे एकदम बारीक गॅसवरती आणि छान शिजलेलंही आहे. तर आता हे शिजल्यानंतर ना थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. आता हे शिजलं कशावरून तुम्ही बघू शकता, मी त्याच्यामध्ये चाकू घातल्यानंतर ना पीठ लागत नाही, म्हणजे छान शिजलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर ना मी हे कट करून घेणार आहे. आता लहान मोठे तुमच्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व कट करून घ्यायचं आहे आणि बघा किती छान ही बाटी तयार झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे की ही बाटी जी आहे ना ते ना मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती तळू नका, कारण काय होतं वरून छान तळलं जातं पण आतमध्ये ना तसंच कच्चं लागतं. त्याच्यासाठी हे ना मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायचं आहे. तर इथे छान तळलेलं आहे, तुम्ही बघू शकता याचा कलरही चेंज झालेला आहे. आणखीन मी 1 मिनिट तळून घेणार आहे, कारण हे खुसखुशीत लागले ना तरच चव येते खायला. तर 1 मिनिट झाल्यानंतर ना हे सगळं मी काढून घेत आहे. तर हे झाली आपली दाल बाटी तयार. जर भाजीला काय नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. वरून मी इथे कोथिंबीर टाकत आहे, त्याचबरोबर कांदा, कारण खूप छान चव येते. आणि ना याच्यावरून ना तूपही टाकायचं, तुपाने आणखीन ह्या चवीमध्ये वाढ होते. एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली का हे कमेंट करून नक्की सांगा. चला इथेच एंड करते.